नमस्कार, मी सादिक शेख, प्रदेश अध्यक्ष, मानवाधिकार संरक्षण संघटना, महाराष्ट्र राज्य. आज या ठिकाणी सोलापूर पूनम गेट जिल्हाधिकारी कार्यालय येथे माझ्या आमरण उपोषणाचा दुसरा दिवस आहे. चोवीस सप्टेंबर पासून वीस ऑगस्ट पर्यंत मी सातत्याने सतरा दिवस याच ठिकाणी बेमुदत धरणे आंदोलन केला. माझ्या बेमुदत धरणे आंदोलनाचा त्यावेळी विषय असा होता की सोलापूर महानगरपालिका बांधकाम परवाना विभागचे उप अभियंता नीलकंठ मठपती यांची खातेनिहाय चौकशी करून तात्काळ त्यांना निलंबित करा म्हणून मी गेल्या एक वर्षापासून मंत्रालय, विभागीय आयुक्त पुणे, सोलापूर जिल्हाधिकारी साहेब व त्याचबरोबर सोलापूर महानगरपालिका यांच्याकडे वेळोवेळी पाठपुरावा केला आहे. मंत्रालय येथून महापालिका आयुक्त यांच्याकडे पत्र देखील आलेले आहे. विभागीय आयुक्त यांच्याकडून मी जे मागणी केली होती त्यांनी देखील या ठिकाणी पत्र पाठवून दिलेले आहे. माननीय जिल्हाधिकारी साहेब त्यांनी देखील माझ्या तक्रारीच्या अनुषंगाने महापालिका आयुक्त साहेबांना पत्र पाठवून दिलेले आहे. पंधरा ऑगस्ट रोजी मी याच विषयावर एक दिवसीय आंदोलन केला होता. पंधरा ऑगस्टच्या आंदोलनाची दखल घेऊन माननीय जिल्हाधिकारी साहेब देखील परत महानगरपालिका आयुक्त यांना पत्र दिलं आहे. परंतु एक वर्षापासून आजपर्यंत जे मी पाठपुरावा तक्रारी अर्जाच्या माध्यमातून केला होता, वरिष्ठ पातळीवर जे माझ्या पुरा पाठपुराव्याची दखल घेऊन या ठिकाणी महानगरपालिका आयुक्त साहेबांना पत्र आले, परंतु आज एक वर्ष होत आहे या लाडक्या उपअभियंताला पाठीशी घालण्याचं काम या ठिकाणी सोलापूर महानगरपालिकाचे आयुक्त करत असल्याचं मला दिसून येत आहे. सातत्याने सतरा दिवस या ठिकाणी मी बेमुदत धरणे आंदोलन केलं, परंतु त्या बेमुदत धरणे आंदोलनाची देखील कुठलीही दखल महानगरपालिका आयुक्तांनी घेतली नाही. बेमुदत धरणे आंदोलनमध्ये दररोज मी स्मरणपत्राद्वारे त्यांच्याकडे पत्र पाठवून दिलं की मी या ठिकाणी बेमुदत धरणे आंदोलन करत आहे, माझ्या आंदोलनाची आपण दखल घ्या आणि संबंधित अधिकारी जे नीलकंठ मठपती साहेब आहेत यांची खातेनिहाय चौकशी करून यांच्यावर तात्काळ निलंबनाची कारवाई करा. कारण सोलापूर शहरातील अनेक अनधिकृत इमारत, वापर परवाना, हार्डशिप, माहिती अधिकाराचे अर्ज या अनेक विषयावर जे भ्रष्टाचार मठपती साहेबांनी केलेला आहे याच्यावर पूर्णपणे मी पाठपुरावा केलेला आहे. परंतु मला असं सध्या वाटत आहे की सोलापूर महानगरपालिकाचे आयुक्त माननीय सचिन ओंबासे साहेब माझ्या मागणीला कुठं तर केराची टोपली दाखवत आहे आणि जाणून बुजून या उपअभियंताला, या लाडक्या उपअभियंत्याला पाठीशी घालण्याचा प्रयत्न स्वतः माननीय महानगरपालिका आयुक्तचे महानगरपालिका आयुक्त सचिन ओंबासे साहेब करत आहे. त्यासाठी मी काल दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबर पासून या ठिकाणी आमरण उपोषणाची सुरुवात केलेली आहे. आज माझ्या आमरण उपोषणाचा दुसरा दिवस आहे. जोपर्यंत मी जी मागणी केलेली आहे त्याच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत मी या ठिकाणी आमरण उपोषण सोडणार नाही. येणाऱ्या काळात जर मी आमरण उपोषण केल्यानंतर पण या विषयावर कारवाई झाली नाही तर या सर्व अधिकाऱ्यांच्या विरोधात मी कोर्टामध्ये याचिका दाखल करणार आहे आणि त्यामध्ये फर्स्ट पार्टी माननीय आयुक्त सचिन ओंबासे साहेब असणार आहे, कारण त्यांनी आपल्या पदाचा दुरुपयोग करून या लाडक्या उपअभियंत्याला पाठीशी घातलेला आहे. एवढं सांगून मी आपले दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.